पालिका इमारतीमुळे बाधित होणाऱ्या वृक्षांचे पुनर्रोपण परिसरातच, ठाणे महापालिका प्रशासनाचा विचार. ठाणे महापालिकेच्या नवीन आलिशान प्रशासकीय इमारतीच्या कामात अडसर ठरत असलेल्या सहाशे एकतीस वृक्ष तोडण्याच्या तर दोन हजार सत्त्याण्णव वृक्षांचे पुनर्रोपण करण्याचा प्रस्तावावरून टीका होऊ लागताच पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाने आता दोन हजार सत्त्याण्णव वृक्षांचे पुनर्रोपण पालिका मुख्यालय परिसरातील मोकळ्या जागेतच करण्याचा विचार सुरू केला आहे. त्यासाठी पालिकेकडून या भागातील मोकळ्या जागांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. वर्तकनगर भागातील रेमंड कंपनीच्या जागेवर पाचशे बहात्तर कोटी रुपये खर्च करून महापालिकेची नवीन आलिशान प्रशासकीय इमारत उभारण्यात येणार आहे. ही इमारत ज्या जागेवर उभारली जाणार आहे, तिथे यापूर्वी भव्य असे उद्यान आहे. या उद्यानाच्या जागेचे आरक्षण बदलून तिथे महापालिका इमारत उभारण्याचा निर्णय महापालिकेने यापूर्वीच घेतला आहे. इमारतीच्या कामात अडसर ठरत असलेली सहाशे एकतीस वृक्ष तोडण्याचा तर दोन हजार सत्त्याण्णव वृक्षांचे पुनर्रोपण करण्याचा प्रस्ताव प्रशासनाने तयार केला आहे. याबाबत पालिका प्रशासनाने हरकती आणि सूचनाही मागवल्या आहेत.